गावगाडा ही अशी एक कथा आहे जी शेतकऱ्यांवर आणि गावातील घडणाऱ्या बऱ्याच गोष्टींवर आधारित आहे. या कथेत शेतकऱ्यांची व्यथा, गाव, मैत्री, गावातले राजकारण सर्वच दाखवण्याचा प्रयत्न करील. तुम्ही कथा वाचून भरभरून प्रेम द्याल हा विश्वास आहे. ही कथा निव्वळ काल्पनिक आहे. सर्व नावसुद्धा काल्पनिक आहे. त्यामुळे या कथेचा कुठल्याही प्रसंगाशी काहीही संबंध नाही. एका छोट्या तालुक्यातील शिरवा या गावातील रामराव शेतातून येऊन त्याच्या बायकोला बाहेरूनच आवाज देतो. शांता, ओ शांता, पाणी आण बरं थोडं. असा आवाज देऊन तो घाम पुसत अंगणातल्या खाटेवर बसतो. शांता लगबगीने रामरावसाठी पाणी घेऊन येते आणि त्याला म्हणते, काय झालं तुम्हासनी एवढा घामाघूम व्हायला? वाघ लागला की काय मागे? नाही गं, तसं काही नाही. मी आणि सुरेश गावात फिरत फिरून आलो तर असे समजले की शेतीमध्ये यंदा बी काय पिकणार नाही. का हो, असं काय घडलं? दुष्काळ पडला की काय? हो, तुला माहीत तर आहे ना यंदा बी पाऊस जेमतेमच झाला म्हणून. खूप नुकसान झाले शेतकऱ्यांचे. बहुतेकांच्या शेतीचे शेतीला नुकसानच झालं आहे. शांता, होय, म्या बी ऐकलं असं, पण काय करणार, शेतकऱ्यांच्या शेतीला नुकसान हो की काय पण हो, सरकार काही करणार नाही. आपलं दुःख आपल्यालाच झेलावं लागन. नुकसान भरपाईसाठी मागणी करतायत गावातील किसान. देऊन देऊन कितीसा देतात सरकार बी, त्यांनी काय आपला गुजारा होतो? रामराव असे म्हणाला. शांता त्यावर उत्तर देत म्हणाली, आपलं तरी बरं आहे, दोन चार एकर शेती जास्तीची आहे तर काही वाटत नाही. हे पीक नाही तर ते पीक होतंच काही ना काही, आणि जास्तीचा व्यापही नाही आपल्या मागे. पण बाकी शेतकऱ्याचं काय? थोड्या थोडक्या शेतीवर पीक घ्यायचे, त्यात या पावसाने गोंधळ घालायचा. कसं होणार काय माहीत. दोघं नवरा बायको बोलतच होते तर गावातला सुरेश, जो रामरावचा मित्र असतो, धावत धावत रामरावच्या घराकडे येतो. रामराव त्याला बघून म्हणते, काय रे सुरशा, कायले इतका धावत आलायसा? दरा जरा दम घे. पाणी आण गं शांता याच्यासाठी. सुरेश म्हणाला, नको मला पाणी, तुम्ही आधी चला माझ्यासोबत.
पण कुठे कुठे जायचं आहे? तो आपल्या गावातला गुणवंता हाय ना, त्यानं जहर घेतलं. तुम्ही लवकर चाला गाडी घेऊन. सरपंच पाटलाकडून फोर व्हीलर घेऊन त्याला डॉक्टरकडे घेऊन जाऊया. रामराव म्हणाला, अरे बापरे, आता याले काय सुचलं हे वंगाळ. लहान लहान पोरं हाय, त्याची बी चिंता नाही का या गुणवंतास? अय शांता, माया अंगातला कुर्ता दे, जाऊ दे लवकर. रामराव अंगात दुसरा कुर्ता घालून सुरेशला आपल्या गा टू व्हीलरवर बसवते आणि सरपंचाच्या घराकडे निघून जाते. सरपंचाच्या घराजवळ सुरेशला उतरवून रामरावला म्हणते, गावचे माजी सरपंच म्हणजे पाटील, जे गावातील लोकांची मदत नेहमीच करण्यास उत्सुक असतात, मोरके पाटील, जे शिरवा गावाचे पाच वर्ष सरपंच राहिले असताना गावात बरीच कामे त्यांनी केलेली होती. गावातील लोकांनाही त्यांच्याबद्दल खूप आदरच होता. तू सरपंचाची गाडीचं इचार, मी निघतो तोवर गुणवंताच्या घराकडे. त्याला बघतो तोवर तू ये मागनं, रामराव सुरेशला म्हणतो आणि तो गुणवंताच्या घराकडे जातो. सुरेश सरपंचाच्या वाड्यात जातो. मोरके पाटलाचा वाडा गावातल्या वाड्यांमध्ये दुसऱ्या नंबरवर असते. वाडवडिलांची शान आणि जुनी परंपरा म्हणून वाड्याची शान तशीच कायम असते. ते त्यांच्या बैठकीत बसले असतानाच तिथे सुरेश जाऊन म्हणतो, सरपंच साहेब, गावच्या गुणवंतानं जहर घेतलं. लवकर तुम्ही चाला ग डॉक्टरकडे. तुमच्याच गाडीत घेऊन जाऊया त्याला. सुरेश मोरके पाटलांना म्हणते. मोरके पाटील म्हणजे शिरवा गावचे सरपंच. त्यांचा मोठा पोरगा बाबू म्हणजे खूप हेक्कड आणि अहंकारी मुलगा. मोरके पाटील तरी थोडे समजदार, गावच्या विकासाचा विचार करणारे, पण पोरगं लय अभिमानी. अकलेने कमी आणि शिक्षणातही बरोबर न शिक्षणही बरोबर न घेतलेला बाबू नुसता गावात टवाळक्या करत असे. मोरके पाटलाजवळ सरपंचपद तर होतेच, शेतीही भक्कम होती. घरी बैलबंडी, ट्रॅक्टर, काम करणारे गडी माणसं याची काही कमी नव्हती. मोरके पाटलाला दोन मुले आणि एक मुलगी. मोठा बाबू, दुसरी बंटी आणि तिसरी कल्याणी. गावामध्ये एकच शाळा, ती म्हणजे जिल्हा परिषदेची. समोरचे शिक्षण घ्यायला तालुक्यात जावं लागायचं. मोठा मुलगा बाबू म्हणाला, काय गरज पडली त्याला जहर घ्यायची? राहू द्या आबा, काही गाडी द्यायची गरज नाही. गावातील कुणी बी जहर घ्यायचं न गाडी आम्ही द्यायची का? जा तू सुरेश, नाही मिळणार गाडी.
मोडके पाटील त्याला म्हणाले, ए पोरा, जरा गप राहतो का? आपण सरपंचाचा मुलगा आहे हे बी विसरला वाटतं तू. तसं बी अडीपडीला कामात पडावं लागते. नाहीतर या गाड्या गाड्यांचं काय काम? बस तुला फिरायला आहे का या गाड्या? बाबू त्यावर म्हणाला, बरं जा मग तुम्हीच. मोडके पाटील म्हणाले, चल रे सुरेश. सुरेश, चला लवकर. सरपंच आणि सुरेश गुणवंताच्या घरी येतात. रामराव तिथेच आधीच पोहोचलेला अस असल्याकारणाने तो त्याला बाहेर घेऊन आलेलाच असते. सरपंच येताच तो गुणवंताला गाडीत बसवून तालुक्याच्या दवाखान्यात घेऊन जातो. सरपंच सोबत असल्याने गुणवंताला लवकर डॉक्टर भरती करून घेतात. डॉक्टर लगेच त्याला सलाईन लावून पुढचे उपचार सुरू करते. आता गुणवंताच्या तब्येतीत सुधारणा आली होती. त्याचा जीव वाचला होता. रामराव आणि सुरेश गुणवंताला घरी घेऊन येते. सरपंच आपल्या घरी घेऊन जा निघून जातात. गुणवंता, का वाचवलं तुम्ही मला? माया जगण्याचा काही फायदा नाही. रामराव त्याला म्हणाला, कशाला केलंस असं? अरे लहान लहान मुलं आहेत तुई, बायका पोरांचा विचार नाही आला का तुझ्या डोक्यात? शेतीत झालेल्या नुकसानामुळे गुणवंताने गरिबीला कंटाळून जहर घेतले होते. रामराव हा गुणवंताचा गावातला चांगला मित्र, अडीअडचणीत धावून जाणारा. पण यावेळेस गुणवंताने रामरावला पण काहीच न सांगता निराश होऊन जर जहर घेतले असते. जहर घेताना तो मागचा पुढचा काहीही विचार करत नाही. त्याच्यासमोर फक्त अंधकार असतो आणि मरून जाणे हाच एक उपाय त्याला दिसते. गुणवंताजवळ फार थोडी शेती होती. बायको आणि दोन छोटी मुले असा गुणवंताचा परिवार. घर अगदीच लहान होते, तेही त्याने थोडेफार दुरुस्त केलेले. दोन लहान मुले असल्यामुळे घरात खर्च वाढतीलाच होता. गुणवंतास काही उपाय सुचत नाही, कारण दरवर्षी शेतीमध्ये नुकसानच होत होते. त्यावर आता एकच उपाय दिसतो, ते म्हणजे मरून जाणे. कथा आवडली असता लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.